नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, कृषी मित्र या युट्यूब चॅनल आपला मराठीमध्ये असून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ही माहिती पोहोचवणं हा या चॅनलचा उद्देश आहे. तर मित्रांनो, आज हे आपल्याकडे रांद्या गावचे प्रगतशील शेतकरी ज्ञानदेव लामखडे पाटील आहेत. तर आपण पाठीमागला आपला त्यांनी व्हिडिओ बघितला होता, त्या व्हिडिओमध्ये आपण एक्सचेंज ऑफर ठेवली होती. अं, जुना नांगर घेऊन त्या नवीन नांगर देण्याची योग्य मोबदला घेऊन त्यांना नवीन नांगर दिला आपण. तर आज लामखडे साहेबांचा ट्रॅक्टर आहे स्वराज सातशे चोवीस एक्स एम ऑर्चंड, तर टायर साईज आहे अकरा दोन चोवीस. तर आपण अकरा दोन चोवीस ला दहा इंची पॉप्युलर नांगर दिलेला आहे. तर हा पॉप्युलरचा नांगर आहे P S W P S W popular nagar हा हे वरती स्टिकर लावलेले आहे आपल्या फर्मचं एस आर ऍग्रो इंडस्ट्रीज, भाळवणी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर, अहमदनगर. तर मित्रांनो, हा दहा इंची नांगर आहे. ट्रॅक्टर हा पंचवीस एच पीचा आहे, त्याला दहा इंची दिलेला आहे. आणि आपण हा नांगर पॉप्युलर कसा चालतो हा त्यांना डेमो देणार आहे. तर आता आपण शेतामध्ये जाऊन प्रत्यक्ष डेमो घेऊया त्याचा. तर आताच आपण ह्या नांगराचा डेमो दिलेला आहे. तर आता आपण मामांना याच्याबद्दल थोडीशी माहिती विचारूया. मामा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मामा, तुम्हाला आता डेमो दिला आपण नांगराचा, तर साधारणतः कसा वाटला नांगर?
एकदम नांगर व्यवस्थित वाटला, चालवायला पण आरामदायक आहे, काय अडचण नाही.
चारही नांगर सारखे लागलेत का?
हा, सारखे लागले.
हे रान एवढ्या दिवसाचं पडीक आणि हाड रान याच्यामध्ये नांगर घुसला का?
हा, घुसला ना.
बर बर ठीक आहे. आणि मामा, तुम्हाला तुम्ही रांदे आपलं साधारणतः एक साठ सत्तर किलोमीटरचं अंतर येतं, त्या एवढ्या लांबपर्यंत तुम्हाला आमची माहिती कशी कळाली?
यूट्यूबद्वारे माहिती कळाली आपल्याला.
युट्यूब, मामांचं म्हणणं युट्यूबद्वारे माहिती कळाली.
हा.
तर मामा, युट्यूबला आमची माहिती कशी असती?
एकदम छान असते.
आम्ही मी सांगितलेली माहिती तुम्हाला माझ्या भाषेतली कळती का?
हा, हो, कळते ना भाषा.
तर मामा, एकंदरीत तुम्हाला कसं वाटलं माझ्याकडे येऊन नांगर खरेदी करून कसं वाटलं?
एकदम बरं वाटलं, व्यवस्थित वाटलं, कारण माहिती छान देता तुम्ही.
पुढं काय अडचण आली ते समजून सांगा आता. काय अडचण नाही.
हा तर हा, तर ह्या व्हिडिओ मधून मामांना आपलं मार्गदर्शन तर राहीनच नेहमी. काही अडचण आली तरी मामा बिनधास्त मला व्हॉट्सअप कॉल करत जा, मी तुम्हाला काही प्रॉब्लेम आला समजून सांगत.
हा.
तर मित्रांनो, धन्यवाद. जय जवान, जय किसान.
जय किसान.